बाबाला
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा एक शाखा उम- नागपूर उमरेडच्या वतीने आणि सचिनजी नवघरे यांचे ते नुकतेच त्यागाचे कार्य समाप्त होऊन एका चर्चा बैठकीला सुरुवात झाली. त्या चर्चा बैठकीमध्ये चनाचनात वास करणारे चैतन्य शक्ती सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. आणि सर्वाची आई मातोश्री आई हे सुद्धा उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. अध्यक्षाची गरज भासते, अध्यक्ष साहेब सुभाषरावजी बुरटकर हे सुद्धा उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम, नमस्कार. तसेच आपले ठाकरे भाऊ काकाजी हे सुद्धा उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. सर्व मन सेवक सेविका बालगोपाल यांना सुद्धा माझा नमस्कार. मार्गात येण्याचं म्हणजे तसं तर माझ्यावर दुःख नव्हतं, पण माझ्या पत्नीवर भयंकर दुःख होतं. असं सांगायला जर गेलं तर माणसाचा उदय भरून येते, कारण दुःखच असं होतं. कारण आम्ही अनेकात असताना बहुत जागोजागी फिरलो, नक्षलवादी एरियात गेलो, ते तर पंधरा दिवस राहिलो सीझन सोडून. म्हणजे एका जणाकडे गेलो मी फन मारायले, फन मारता मारताच फोन आला, म्हणजे तब्येत खराब झाली होती पक्की. तिथून सिन्हा घरी आलो, त्याला म्हणलं तू पाहून घे बाबू, दुसरा रोजगार नाही तर बंद ठेव. म्हणते बाया आहे तू चाललास म्हणते बरोबर नाही म्हणते, तुला का करायचे तू कर म्हणलं, पैसे देजो नाही तर नको देजो, पण मी चाललो. तिथून आलो घरी, घरी लगेच पब्लिक जमून होती, जमून होती तर अशी जमून होती ना हे रक्ता बमाट म्हणजे अशी पल्ली असन थळीवर तर डोकसं फुटलं होतं. माईचे लोक म्हणते, माई चुलती म्हणते कुठेही जात राहतेस म्हणते, नीच्या अंगात काही येऊन जाते म्हणते, हे कालीसारखीच नाचत होती म्हणते घरी म्हणते. ते म्हणलं काली येत असं तिच्या अंगात, आता मला तरी काम आहे. असं करता करता गावात एका वैदाक गेली, कारण तो आता आपल्या मार्गात आला. कारण तो वाईट काम करे का चांगलं काम करे तेवढं माहीत नाही, पण तो आता आपला पूर्ण देवी देवता हे ते सोडून सिन्या मार्गात आला तो. तर त्याच्या घरी गेली तर म्हणते त्यानं गाठी बांधली म्हणते. दुसऱ्या गेली दुसरा सांगे त्यानं गाठी बांधली म्हणे, त्याच्या कायले गेली म्हणे. म्हणलं असू दे. मग आम्ही तिथून सिन्या बीजे पार्कला गेलो होतो, बोंडेगावला गेलो, बोंडेगावला गेलो, बरोबरीपाशी बोंडेगाव आहे, तिथं एक भक्ती नाही. त्या भक्तीकडे गेलो तर ते सांगे असं झालं तसं झालं, तुम्हाला बांधा लागन, घर बांधा लागन, हे करा लागन. तिले आणली, घर बांधलं, तरी सासरे बारा नाही ते येऊनच राय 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 होईन. तिच्या अंगात कालीच आहे. काली आहे तशी आहे का ते भयंकर नाचे. जशी कालीचे पवित्र आहे तशीच नाचणं तिचं चालू होय. तर ते जेव्हा घरातून बाहेर ये तर आमच्या घरचे लोक पूर्ण पळून यायचे. जे पाहिले आली पब्लिक तेहीपर्यंत कोणीच नाही राहे, म्हणजे एवढी तिचा भेवच लागे. असं करता करता बहुत दिवस गेले. मग आता मी अनेकाच असताना आम्ही भजन मंडळ तयार केलं आमच्या कार्यकर्त्याबरोबर राहू राहू सुभाषही रावले, भजन तयार केलं. आता मला अनुभव होताच. अनुभव असल्या कारणानं मी म्हणलं चला बा आपण तेच म्हणते आता आपण मार्ग धरून टाकून म्हणते चला म्हणते का इकं तिकं फिरण्यात फायदा आहे म्हणते. आता आमचे वडील नागमोती होते, तर ते म्हणे तुम्ही पाहा म्हणे आपल्या घरी काही जमणार नाही तुम्हाला अलग राहा लागल म्हणे. आपण म्हणलं ह्याही बुड्याची डेंगडेंगच लागली आपल्या मागं, ह्याही आपल्या काही कलम सवर देत नाही. जुने विचाराचे लोक राहते, आपलं काय सोळाचं म्हणते बरबाद झालं तरी चालन, घरदार वावर शेतं इकडे तरी चालन. बावीस एकर जमीन होती, दोन एकर राहिली बाई फक्त माझ्या नावाची, बाकी पुरी खतम. दारू, कोंबडे, बकरे, पट सर्व सर्व बुडवून टाकली, काहीच नाही ठेवलं. असं करता करता मग एक दिवस गेलो ना आम्ही, गेलो तर पाटलीन घरीच होती. म्हणते एवढी तब्येत खराब झाली म्हणते ना, आता पेरणं धरायचं म्हणते आपल्याला उद्या परवा, तर का करू म्हणते तब्येत चांगली नाही राहत म्हणते, राय राय होते आणि कालीच येऊन राहते म्हणते अंगात. ठीक आहे म्हणलं. पाटलीन म्हणते का मार्ग घेईन म्हणते आणि का हा माणूस चालवण म्हणते, हा माणूस आहे म्हणते बदमाश, का चालवण म्हणते, मार्गाची रूपरेषा का समजून म्हणते. नाही म्हणलं माणूस सुधरते, माणसावर जर परिस्थिती आली तर माणूस सुधरते नाही का जी, सुधरत नाही का? बैकलेला माणूस दुरुस्त होते ना, ज्या अर्थी माणूस मोडला त्याचा हाड दुरुस्त होते, त्यासारखं माणूस दुरुस्त व्हायलाच पाहिजे. तर ठीक आहे बा म्हणते. मग आम्ही शब्द दिला, घरी गेलो ते बिलकुल शब्दातच ते धुणं पुसणं करायला लागली ना. तीन दिवसाचे कार्य दिले, तीन दिवसाच्या कार्यामध्ये बिलकुल टाकाटाक काम झालं. न मला असं वाटे का नाही आहे बा ना आपल्याला काही सहज तो नव्हता, पण होता बाय चान्स पिण्याचा. प्याले बसलं तर मग दहा पंधरा खर्च करून टाकू आपण, मग प्यायला बसलं दहा बारा लिपाई घेऊन टाकू, झगडा करू कोणासोबत, असं काम होतं आपलं. त्याच्या कारणानं ते पाटलीन अशी म्हणत होती. पण मार्ग चांगला आहे ना. दुसरी गोष्ट पहा, आपण जर शेतीवाडीत कुठेही जर गेलं तर आपण घरून तर योग लावतोच जायच्या वारी, पण काही काही लोकांले मार्गात राहूनही अभ्यास नाही आहे, कारण ते कुठं जातच नाही.
चर्चा बैठक नाही होत, काही होत नाही, त्याला अभ्यास कोणचा राहील, का करायचं तर. आता माझ्या इकडलेले एका शेतावर गेलती रोवाले, तिला चावला साप बहिरा बांधीमध्ये. बाया म्हणते तू काहून अशी करू राहिलीस म्हणते. अहो नाही म्हणते, मा हाताला साप चावला म्हणते. आता आम्ही घरीच होतो, मी ते कामाला गेली होती, तर बसून होतो आम्ही हॉटेलात. तर माई चुलती आली बलवाले, ते दिल का साप चावला म्हणते बैऱ्या, तू इकडे हिंडतेस म्हणते. आता ते कामाला गेली तर मला का माहीत राहील ते घरी आली का काय झालं का नाही म्हणून. मग माहीत झालं, आम्ही मग शहरच्या येतं तिकडंच मुक्काम ठोकला तिचा, कारण जो साप चावण्याचा पिरियड आणि तिचा मावारी पिरियड एकच एकच टाइम झाला. तर त्या बाईनं का करायला पाहिजे? दुसरी बाई दांगरली असती, पण ते दुसऱ्या बांधीत जाऊन गिलास घेऊन त्या दुसऱ्या बांधीतलं तीर्थ आणलं, तीर्थ बनवलं, तिथंच पेलं आणि फुका मारून ते घरी आली. म्हणजे किती तिले बुद्धी दिली, कोण दिली? परमेश्वराने दिली ना. तर असे काही राहते ना सेवक लोक. आता थोडेसे जरा चार दोन पैसे त्याच्याजवळ दिसले तर आता काही सेवकासंग बोलत नाही, आट मारते. कार्यक्रमाला चला म्हणलं तर नाही म्हणते, मा कामच आहे. न जेव्हा मार्गात यायचो तेव्हा काम नव्हतं. तू बिमार पडत होता तेव्हा काम नव्हतं का? तेव्हा कोणचे पैसे आणत होता? चोऱ्या करत होता का? ना आता तुझ्याजवळ पैसा समजला तर तू विसरून गेला. एक दिवस परमेश्वरही विसरवन ना, कुठं ना कुठं आणतेस. म्हणून सर्वजण एकट्याने चला, मी पण चाली. चांगला आहे मार्गाचा विषय. आणि आम्ही सांगत राहतो असे कोणालाही का चांगलं करा बा. दारूवाल्याला म्हणतो काय दारू. आता काही काही लोक आमच्या गावातले मार्गाच्या गोष्टी करते, हे काहीचे सुधारले का झालं. अरे मग पहिलं बघलो पण आता सुधारलो ना. आता दहा जणात बसायला भेटते ना आम्हाला. पहिलं कोण विचारे? कोणीच नाही विचारे. एवढे बोलून मी आपल्या दोन शब्द सांगतो. नमस्कार.